आणि हे लोणचं खूप असं सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला आपल्या किचनमध्ये दाखवणार आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. अशा पद्धतीने आता याला उकळी आलेली आहे आणि छान असा मुराआवळा आपला तयार होतोय. तर आता आपण वाट पाहूया आणि एक अर्धा तास यावर ठेवूया झाकण आणि अर्धा तासाने आपण पाहू आपला मुराआवळा कसा तयार होतो. तर अशा पद्धतीने रानात उगवणारे हे झाड आहे राई आवळ्याचं. तर हे सहा ते नऊ फूट उंचीचे उंचीचे वाढत असते आणि पूर्ण असं झुपकेदार असे आवळे या झाडाला येत असतात. तर तुम्ही पाहू शकता किती झुपक्याने आवळे या झाडाला आलेले आहेत आणि हा आवळा पिकलेला आहे. तर अशा पद्धतीने आवळे आपण तोडून घेऊ शकतो आपल्याला मुराआवळा करायला किंवा लोणचं करायला. तर हे झाड भारतामध्ये आयुर्वेदिक वनस्पती म्हणून मानलं जातं आणि आवळा हा खूप असा पौष्टिक असतो, सी विटामिनने भरपूर असा असतो. नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आणि पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपण काय घेऊन आलेलो आहोत, तर मी आणलेले आहेत राई आवळे. तर हे आवळ्याचे झाड सहसा रानातच येते आणि खूप असे आवळे त्याला येतात आणि खूप असे पौष्टिक असतात हे आवळे. तर आज आपण करणार आहोत राई आवळ्याचा मुराआवळा. तर एकदम सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवणार आहे राई आवळ्याचा मुराआवळा. तर चला आता किचनमध्ये जाऊ आणि व्हिडिओला करूया सुरुवात. तर मी राई आवळ्याचं झाडही तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलं आहे आणि छोटे छोटे आवळे असतात पण खूप छान चव असते त्या आवळ्याची आणि खूप असे पौष्टिक असतात. तर चला, आणि हे लोणचं खूप असं सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला आपल्या किचनमध्ये दाखवणार आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर अशा पद्धतीने मी हे राई आवळे आणलेले आहेत ताजे ताजे झाडाचे तोडून. तर फ्रीजमध्ये ठेवले तर थोडेसे ओले झालेले आहेत. तर आपल्याला हे आवळे आता स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, कारण हे खाली पडल्यावर असे खराब होतात. तर चांगले चांगले आवळे आपल्याला घ्यायचे आहेत, असे निब्बर असे आवळे आपल्याला लोणचं करण्यासाठी घ्यायचे आहेत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं हे मी तुम्हाला आता दाखवते. तर इथं आपण घेतलेलं आहे दीडशे ग्रॅम गूळ, दीडशे ग्रॅम साखर, चवीपुरतं मीठ, एक ग्लास पाणी आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर. तर आपण आता हे आवळे स्वच्छ करून घेऊया एकदम.
तर आता सगळे आवळे स्वच्छ करून असे कढईमध्ये मी टाकलेले आहेत. तर आपल्याला आता यामध्ये टाकायचा आहे गूळ. तर दीडशे ग्रॅम गूळ मी घेतलेला आहे हा. त्यावर टाकायचे आहे दीडशे ग्रॅम साखर, थोडंसं चवीपुरतं लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, साधारण एक मोठा चमचा भरून आपण यामध्ये मीठ टाकूया, कारण आता हे गोड तिखट आवळं असल्यामुळं याला मीठ जास्त आपण वापरायचं नाही. आणि त्यानंतर आपण टाकूया एक ग्लासभर पाणी. तर आपल्याला आता हा मुरावळा छान असा शिजवून घ्यायचा आहे, एकदम घट्ट होईपर्यंत. आता याला आपण शिजवून देऊ. तर मधून मधून आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे मिश्रण. तर आता याचा रंग बदलायला लागलाय. तर हा राय राई आवळा खाल्ल्याने काय होतं, भूक मंदावलेली असेल ना तर आपल्याला भूक खूप लागते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपला हा मुरावळा झालेला आहे तयार, एकदम रेडी. आणि अशा पद्धतीने आपल्याला थोडासा पाक यामध्ये ठेवायचा आहे, कारण हा मुरल्यानंतर एकदम घट्ट असा होतो पाक, त्यामुळं हा पाक थोडासा असा सरभरीतच ठेवायचा आहे आणि नंतर घट्ट होतो. आणि हे आवळेही खूप मोठे मोठे असे होतात त्यामध्ये. आणि हा मुरावळा आहे ना साधारण वर्षभर तरी टिकतो आणि खूप सुंदर असा लागतो.
तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये अगोदरही मी लिंबाचं लोणचं केलेलं आहे. तर आता थोडंच राहिलं आहे, एकदम सुंदर असं झालं होतं हे लिंबाचं लोणचं, तर थोडंच राहिलं आहे ते. तर अशाच पद्धतीने लिंबाचं लोणचंही मी टाकलेलं आहे आपली रेसिपी आपल्या चॅनलवर. तर मागे जाऊन नक्की पहा आणि आवडल्यास नक्की लिंबाचं लोणचं करून खा. खूप सुंदर होतं आहे लिंबाचं लोणचं आणि हा मुरावळा पण खूप छान असं झालेला आहे. तर आपण आता थंड होऊ देऊ आणि मग बरणीमध्ये भरून ठेवू. तर आपण आज आपल्या किचनमध्ये केलेला आहे राई आवळ्याचा मुरावळा. तर हा कशा पद्धतीने केला हे पाहण्यासाठी आपल्याला तर जरूर आपल्या चॅनलवर जावं लागेल, Kunku Tikali Kitchen, आणि सबस्क्राईब करावं लागेल. तर नक्की पहा, खूप सुंदर असा मोरावळा राई आवळ्याचा होतो आणि हा वर्षभर टिकतो. तर चला, थंड झालाय, आता आपण बरणीमध्ये भरून ठेवूया. तर अशा पद्धतीने मी ही बरणी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि आपण आता यामध्ये भरूया मुरावळा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला हा राई आवळ्याचा मुरावळा? तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्हीही करून पहा अशाच पद्धतीने सुंदर असा राई आवळ्याचा मुरावळा. तर चला, व्हिडिओचा करते एंड. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.